गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
आता जमीन मोजणीची प्रक्रिया अधिक वेगवान आणि पारदर्शक होणार आहे. महसूल विभागाने घेतलेल्या मोठ्या निर्णयानुसार पूर्वी नव्वद ते एकशे वीस दिवस लागणारी जमीन मोजणी प्रक्रिया आता फक्त तीस दिवसात पूर्ण होणार आहे. यासाठी सरकारने परवानाधारक खाजगी भूमापकांची नियुक्ती करण्याचा निर्णय घेतला असून संबंधित अधिसूचना जारी करण्यात आली आहे. या उपक्रमामुळे राज्यातील तब्बल तीन कोटी बारा लाख प्रलंबित मोजणी प्रकरणाचा निपटारा होण्याचा मार्ग मोकळा झालाय. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले की नवीन प्रणालीमुळे जमीन मोजणी प्रक्रियेत वेग, अचूकता आणि पारदर्शकता येईल. नागरिकांना वेळेत सेवा मिळेल आणि महसूल विभागातील प्रलंबित प्रकरणाचा ताण कमी होईल. या नवीन योजनेनुसार शासन उच्च तांत्रिक पात्रता असलेल्या व्यक्तींना खाजगी भूमापक म्हणून परवाना देईल. हे भूमापक संबंधित विभागाच्या नियमानुसार मोजणी करतील आणि आवश्यक कागदपत्रे सादर करतील. त्यानुसार तालुका निरीक्षक भूमी अभिलेख, उपअधीक्षक भूमी अभिलेख किंवा नगर भूमापन अधिकारी या अधिकाऱ्यांकडून त्या मोजणीची तपासणी आणि प्रमाणीकरण केले जाईल. महसूल विभागाच्या मते ही प्रक्रिया अधिक अधिक संगणीकृत आणि सुसंगत असेल. प्रत्येक मोजणी अहवाल डिजिटल स्वरूपात सादर करण्यात येईल, ज्यामुळे भ्रष्टाचार आणि त्रुटींची शक्यता कमी होईल. सरकार आता जमीन व्यवहारात एक नवा नियम लागू करण्याच्या तयारीत आहे. आधी मोजणी, मग खरेदी खत आणि त्यानंतर फेरफार या पद्धतीनुसार कोणत्याही जमिनीचा व्यवहार करण्यापूर्वी तिची मोजणी करणे अनिवार्य राहील. या प्रक्रियेमुळे भूमी व्यवहार अधिक पारदर्शक होतील आणि मालकी हक्कावरील वाद कमी होतील. महसूल मंत्री बावनकुळे यांनी स्पष्ट केले की राज्यातील अनेक जमीन व्यवहार अनिर्णित राहतात, कारण वेळेत मोजणी पूर्ण होत नाही. खाजगी भूमापकांच्या माध्यमातून ही अडचण दूर होईल आणि शेतकरी, जमीन मालक तसेच गुंतवणूकदार यांना मोठा दिलासा मिळेल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.